रामानं हितोपदेश केल्यानंतर भरत अधिकच गोंधळून गेला. काय करावं, काय बोलावं हेच त्याला कळेनासं झालं. ज्येष्ठ बंधू, आदर्श बंधू श्रीरामांना तो पुन्हा पुन्हा हेच सांगत होता.
हे रघुनाथा, रामराया, आपण माझी अधिक परीक्षा न घेता, मला धर्मसंकटात न टाकता माझी इच्छा पूर्ण करावी. मला दुसरं काही सुचत नाही आहे.
तेव्हा सद्गदित अंतःकरणानं राम पुन्हा भरताला समजावीत म्हणाले,
प्रिय भरता, तू समंजस आहेस, तेव्हा माझी अडचण लक्षात घे. अरे, काळानं मला इथं काही काम पूर्ण करण्यासाठीच धाडलं आहे असं समज. यात माता कैकेयीचा अथवा पिताश्री दशरथांचा काहीच प्रश्न नाही. ते तर एक निमित्त आहेत बघ. अधर्माचं निर्मूलन करून धर्माचं उत्थान घडवायचं आहे. हे सर्व करता करता माझा वनवासाचा काळ कुठं केव्हा संपून जाईल ते कोणालाही कळणार नाही. तेव्हा तू आता या सर्व प्रियजनांना, प्रजाजनांना घेऊन अयोध्येस परत जाणंच अधिक उचित ठरणार आहे. हे नीट समजून घे भरता.
बंधू रामाचा तो उपदेश, कर्तव्य भावना पाहून ऐकून भरत म्हणाला,
रामराया, रामराया, तुमचं म्हणणं मला पटतंय, पण मी काय करू? माझं मन माझं मन काही समजून घ्यायलाच तयार नाही आहे. चौदा वर्ष काय, पण चौदा दिवस देखील मी आपला विरह सहन नाही करू शकणार. आपण जर आला नाहीत आपण जर आला नाहीत तर मी देहत्याग करीन. मला राज्याचा यत्किंचितही लोभ नाही आहे रामराया. आपलं बंधुप्रेम आपलं बंधुप्रेम मला त्रिभुवनाच्या संपत्तीपेक्षा श्रेष्ठ आहे. यासाठी तरी आपण बंधू लक्ष्मण तसंच सीतामाईंसह परत अयोध्येस चलावं रामराया. भरता, तुला माझ्या अनुपस्थितीत अयोध्येचं राज्य सांभाळावंच लागेल. हा माझा आदेश आहे. गुरु वशिष्ठांच्या मार्गदर्शनानं आणि सर्वांच्या सहकार्यानं तू राज्याचं रक्षण कर. सचोटीनं, न्यायबुद्धीनं राज्यकारभार सांभाळ. तुझं सदैव मंगल होईल, हाच माझा आशिष आहे.
राम काही केल्या ऐकत नाही हे भरताच्या लक्षात आलं. त्यांचा आदेश शिरसावंद्य मानून, त्यांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून त्यांच्या पादुका मिळाव्यात म्हणून त्यांना हट्ट धरला. तेव्हा त्याची ती श्रद्धा भावना लक्षात घेऊन अत्यंत नाईलाजानं, संकोचानं रामांनी आपल्या पादुका काढून त्याला दिल्या आणि म्हणाले,
बंधू, बंधू भरता, केवळ तुझ्या हट्टापायी मी या पादुका तुला देत आहे, हे लक्षात घे.
राम पादुका मिळताच भरताला जणू स्वर्गीय आनंद झाला. भरतानं अत्यानंदानं श्रद्धेनं त्या रामपादुकांचं मनोभावे वंदन करून त्या मस्तकी धारण करीत उत्स्फूर्तपणे जयघोष करू लागला.
जय रघुनंदन श्री रघुनंदन, जय रघुनंदन श्री रघुनंदन, जय रघुनंदन. रामा रामा, या पादुका देऊन आपण माझ्यावर अनंत उपकार केलेत बघा. यांच्या साक्षीनं तसंच आपल्या मार्गदर्शनानंच मी राज्यकारभार सांभाळेन. आपत प्रसंगी मला सांभाळून घ्या, यशस्वी करा हीच अपेक्षा आहे आणि आपण ती पूर्ण कराल हा विश्वास आहे.
एवढं बोलून गुरु वसिष्ठांच्या संकेतानं भरत आपली सेना घेऊन अयोध्या नगरी परतला. सर्वात पुढे असलेला भरत, शिरी रामपादुका घेतलेला भरत भावनातिशयानं पुन्हा पुन्हा आशाळभूतपणे श्रीरामाकडे फिरून फिरून पाहत हळुवारपणे पुढे पावलं टाकीत मुखातून गात होता, श्रीराम जय राम जय जय राम. आणि त्याच्या समवेत असलेले सर्व अयोध्यावासीही भक्तिभावानं गात पुढे चालत होते, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
बोला बोला राघव बोला, काय करावे तुम्हीच बोला. बोला बोला राघव बोला, काय करावे तुम्हीच बोला. आपण घेता आहा परीक्षा, कसली कठोर आणि शिक्षा. पितृतुल्य तुम्ही आम्हाला, मी तर आहे सेवक आपुला. बोला बोला राघव बोला, काय करावे तुम्हीच बोला. बोला बोला राघव बोला, काय करावे तुम्हीच बोला. प्रजाजनांचे आपण स्वामी, दुबळे म्हणते ज्ञानी मी मी. प्रजाजनांचे आपण स्वामी, दुबळे म्हणते ज्ञानी मी मी. धर्म संकटी शिकवा मजला, नका धरू हो असा अबोला.
बोला बोला राघव बोला, काय करावे तुम्हीच बोला. बोला बोला राघव बोला, काय करावे तुम्हीच बोला. संत श्रेष्ठ तू महान भरता, काय सांगू मी तुझला आता. रघुरायांनी मर्म जाणूनी राजनीतीचा धर्म शिकविला. बोला बोला राघव बोला, काय करावे तुम्हीच बोला. बोला बोला राघव बोला, काय करावे तुम्हीच बोला. सुस्वभाव भरताचा बघता मनोमनी ती जाणीव होता. सुस्वभाव भरताचा बघता मनोमनी ती जाणीव होता. पार न उरला संकोचाला, कसे पुरवया मनोरथाला. बोला बोला राघव बोला, काय करावे तुम्हीच बोला. बोला बोला राघव बोला, काय करावे तुम्हीच बोला. दिल्या खडावा भाव भक्तीने, धारण केल्या शिरी भरताने. दिल्या खडावा भाव भक्तीने, धारण केल्या शिरी भरताने. सानंदे मग केले गर्जन. जय रघुनंदन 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 जय रघुनंदन.
रामानं ही.